अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, श्रावण महिन्यात व्यंकटेश स्तोत्राची सेवा प्रचंड अति उच्च कोटीची मानली जाणारी सेवा आहे. ह्या सेवेला नियम काय? तीन दिवसाची सेवा असते, पण ही कोणत्या दिवशी करावी, समाप्ती कशी करावी आणि ह्याचं पठण कसं करावे ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळाली जाणार आहे. तर व्हिडिओ आपला संपूर्ण पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचे काही सेवा बाबतीत प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा. बघा, व्यंकटेश स्तोत्र असे स्तोत्र आहे की जो आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतो. हे संकट कोणते? एखाद्याला मूल होत नाहीये, लग्न होत नाही, व्यसनाधीनतेचा प्रश्न, प्रचंड कर्ज झाले, कुणीकडचाच मार्ग दिसत नाहीये, मग आपण नैराश्यातेकडे जात असतो, आत्महत्याचा विचार करत असतो, त्यातून बाहेर काढण्याचा मार्ग, करणी बाधा, मूल मूल झालंय पण ते मूल व्याधीत आहे, त्या मूल म्हणजे त्या मुलाला कसलंही अपंगत्व थोडक्यात अशा स्वरूपात असेल तर आपल्याला काय करायचं असते, तर आपण व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची असते. ही सेवा श्रावण महिन्यात केली तर ती प्रचंड लाभदायक असते. आधीमध्येही करू शकतो, पण श्रावण महिन्यात केलेली सेवा वाया जात नाहीये. तुम्हाला ह्याचं महत्त्व का सांगते, चातुर्मास चालू झालेला हे सगळ्यांना माहीत असतो. मग श्रावण महिन्यात आपण लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंची सेवा केली की त्या सेवेला थत्य म्हणून मानलं जातं आणि ती सेवा थेट परमेश्वराच्या दारापर्यंत पोचली जाते. जसं की आपण म्हणतो कर्म चांगले असलं की स्वर्गात जागा मिळते, तशाच प्रकारे ह्या सेवेची फलश्रुती आहे. आता ही सेवा कशा पद्धतीने करायची आणि काय करायची? श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण कधी करायचं? रात्री बारा वाजताच करायचं. आता तुम्ही म्हणूच नका मला ताई वेळ नाही आहे किंवा मला जमणार नाही, असं चालणारच नाही आहे. ही याची नियमावलीच आहे की ही रात्री बारा वाजताच व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आणि साडे अकरा वाजता आपण आंघोळ करायची, हातपाय नाही धुयायचं. आंघोळ करून चांगले वस्त्र, शक्यतो निळे वस्त्र असावे, पिवळे वस्त्र असावे, लाल वस्त्र असावे, हिरवे वस्त्र अंगावरती असावे, काळे वस्त्र घालायचे नाही. बसायला आसन मात्र निळ्या कलरचं घ्यायचं. ज्याला निळ्या कलरचं आसन मिळत नसेल त्यांनी ब्लाऊज पीस घ्या निळ्या कलरचा आणि ते आसन घ्या आणि त्याच्यावर त्या सेवा पूर्ण करा. आता या सेवा काय करायच्या, तर आपण बसताना नेहमीच पहिलं आपण स्वामींना अनुसरून सेवा करत असतो, म्हणजे आपल्या गुरूंना, म्हणून स्वामी स्तवन आणि एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. मग व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे. पठण झाल्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य तिथं बसून दाखवायचा आणि आपल्या आपल्या जागेवर येऊन आपण झोप झोपायला म्हणजे हरकत नाही आहे, काय रात्रभरची सेवा नाही आहे, मेजून तीस मिनिटाची असते. असे तुम्ही बुधवारी चालू करायचे. बुधवारी बालगोपाल महाराज म्हणजेच भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो आणि भगवान विष्णूंची सेवा बुधवारी केल्यामुळे त्या सेवेला प्रचंड फलश्रुती मिळते. यासाठी तुम्ही बुधवारी सुरुवात करायची. गुरुवार दुसरा दिवस आणि तिसरा दिवस शुक्रवार, अशी ही तीन दिवसाची सेवा आहे. तर बुधवारी तुम्ही सकाळीच बघा बालगोपालांना अभिषेक घालायचा सगळ्यात महत्त्वाचा. आता ह्यो अभिषेक घालताना कोणती सेवा करायची? तर श्रीसूक्त, पुरुषसूक्त, वल्गा सूक्त, फलश्रुती आणि स्वामी स्तवन. स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, बालकृष्ण महाराजांचा जप करायचा. बालकृष्ण महाराजांचा जप म्हणजेच विष्णू देवतांचा जप करा. हा जप झाल्यानंतर ते पाणी आपल्या घरातल्या सगळ्यांनी अभिषेकचं प्राशन करायचं आणि मग विष्णू महाराजांची मूर्ती आहे त्या जागेवर ठेवायची. संध्याकाळी ह्या आपण स्तोत्राला पठण करतो तेव्हा ती आपल्यासमोर मूर्ती घ्यायची. त्या मूर्तीला एक निळ्या कलरचं फूल असलं तर अतिशय उत्तम. निळ्या कलरचं फूल नसेल तर गुलाबाचं फूल किंवा झेंडूचं फुलाला गुलाबाचा अत्तर लावून तुम्ही वाहू शकता आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. खूप खूप प्रचिती येते. मी तुम्हाला सांगते, या सेवा तुम्ही केल्यानंतर तुमचे काही प्रश्न अडकले असतील ते प्रश्नच राहणार नाही आहेत. कारण भगवान शिव सेवा जशी आपण मांडली जाते तशीच ही व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाची सेवासुद्धा खूप महत्त्वदायी असते. आणि आपल्या dindori pranitsewa मार्गातील भगवान विष्णू देवतांची आणि महालक्ष्मीची सेवा आपण ज्या ज्या नियमावलीनुसार करत असतो त्याच्या नियमा नियमावलीचे पठण करून आपल्याला सेवेची प्राप्ती मिळते. मग ही सेवा तुम्ही फक्त संध्याकाळीच करायची, तीही करेक्ट बारा वाजता रात्रीचे. त्याच्या अगोदर तुम्ही आंघोळ करून दुसरे वस्त्र घालायचे. मी परत का सांगते, कारण तुम्ही कंटाळा करता आणि मग सेवा सगळी शून्यात निर्माण होते. तुम्हाला जर ह्या सेवेचा प्रचार प्रसार आणि फलश्रुती घ्यायची असेल, अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही कडक नियमावलीचं पालन करा. पहिली गोष्ट, तुम्ही परान्न वर्ज्य करायचं तीन दिवस. दुसरी गोष्ट, कुठेही <clears throat> व बघा मृतांच्या घरी जायचं नाही आहे तीन दिवस. तिसरं म्हणजे रात्री साडे अकरा वाजता आंघोळ करा, महिला असो पुरुष असो, साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान रात्रीची आंघोळ करूनच बारा वाजता ह्या सेवेला बसायचं. ही सेवा काही रात्रभर करायची नाही आहे, कुणाला टेन्शन येईल अशी काही सेवा नाही आहे. बघा खूप सोपे शब्द आहेत, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळादिशा, कोणीही वाचू शकतो असे हे व्यंकटेश स्तोत्राचे पठण आहे. सगळ्यांनी सेवा करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते भगवान शंकरांना सांगा. कारण कसं आहे, श्रावण महिना आहे, शिव ह्या महिन्यात प्रज्वलित असतात, जे काही आपण मागत असतो ते ते देत असतात आणि शिवनाच मानून आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो, स्वामी समर्थ महाराजांची आपली ब्रह्मांड नायकाची सेवा करत असतो. विष्णू देवतांची सेवा कधीही वाया जात नाही आहे, फक्त करा. अतिशय महत्त्वाची सेवा आहे, फक्त तीनच दिवसांची सेवा, पण एवढ्या संकटातून बाहेर काढते ना, ज्यांना मूल नाही आहे त्यांना मूल होतंय. आणि आता पुत्रदा एकादशी आलेली आहे. बघा तुम्ही जर बुधवारी म्हणजे पुत्रदा एकादशीचं आपला व्हिडिओ आहे, तुम्ही आपल्या प्रोफाईलवर जाऊन बघा, पुत्रदा एकादशीला एक्केचाळीस दिवसांची सेवा कशी करायची. त्या सेवेची पण खूप जणांना फलश्रुती मिळालेली आहे. आणि पहिली गोष्ट आनंदाची म्हणजे त्यांना पुत्ररत्नच प्राप्त झालेला आहे, ज्याने त्यांना स्वामी स्वामिनी समर्थ असेच नाव ठेवलेले आहे. हे सांगण्याचा हेतू काय आहे, कारण सेवा कुणाचीही वाया गेलेली नाही आहे. आपण स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून सेवा करतो, मग त्या सेवेला कुठलाही का किंतु प्रश्न आणायचा नाही. सेवा फक्त मनापासून करा, सेवा प्रज्वलित करा आणि कोणतीही सेवा करताना जे जे नियम असतात ना ते नियम तेवढे पाळा, कारण स्वतःचे नियम <clears throat> लागू करणारे आपण कोणीही नसतो. परमपूज्य गुरु माऊलींनी सिद्ध मंगल करूनच नियम सांगितलेले असतात. हे नियम म्हणजे काय, तर रात्रीचे बारा वाजताच व्यंकटेश स्तोत्राचे पठण झाले पाहिजे. त्याच्या अगोदर सेवेकऱ्यांनी आंघोळ करून पूजेला बसलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे बुधवारी बाळकृष्ण महाराजांचा अभिषेक झाला पाहिजे. तिसरं म्हणजे काळं वस्त्र अंगावर नाही पाहिजे, पर अन्न वर्ज्य करायचं. तीन दिवस तुम्ही निळ्या कलरचं, जास्त करून पिवळ्या कलरचं वस्त्र अंगावर धारण करा. पुरुष असाल तर तुम्ही निळ्या कलरचा शर्ट घालू शकताय, काळी पॅन्ट घालू नका. कुठल्याही कलरचं क रंग घाला. निळ्या कलरचं जीन्स असते बघा, कारण भगवा भगवान व्यंकटेशांना निळा कलर अतिशय प्रिय असतो. आपल्या स्वामी समर्थ महाराजांना पिवळा कलर पिव प्रिय असतो. त्याच प्रकारे व्यंकटेश महाराजांना निळा कलर अतिशय लाभदायक असतो. तुम्हाला मी अजून एकदा सांगते, तुम्हाला जर अनुभव खूप प्रचितीत घ्यायचा असेल तर तुम्ही ही सेवा करा आणि या सेवेची फलश्रुतीसुद्धा तुम्ही घ्या. प्रचंड सेवेची फलश्रुती देणारे हे व्यंकटेश स्तोत्र आहे. खूप सुंदर वाचताना वाटतं, मन प्रसन्न होतं, घरातील वाईट शक्ती बाहेर निघून जाते. एखाद्यानं आपल्याला करणी बाधा हा प्रकार चालू असतो, रिअल असतं. गणगापूरला जाऊन बघा काही लोकांचं काय हाल होतं. ह्या गोष्टीतून तुम्हाला जर सुटका हवी असेल तर तुम्ही ह्या सेवेला लागाल, ही सेवा कराल. महत्त्वाची सेवा तीन दिवसाची प्रचंड असते. माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो, आपण सेवा फक्त नियमावलीनुसार करत राहिलो ना की आपल्याला सेवा मिळते. आता ह्या सेवेतून तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही निश्चित कमेंटद्वारे विचारा, त्या प्रश्नाचं निवारण नक्की केले जाईल. तुमचे सेवेबाबतीतच प्रश्न असावे, आपले प्रश्न फक्त dindori प्रणित मार्गातील सेवाचेच असतात आणि सेवा आपल्या कुठल्याही सा थोतल्या नाही आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींच्या dindori प्रणित सेवा मार्गातील सेवा असतात. ह्या सेवा आपल्याला सिद्धमय करूनच आम्ही आलेल्या असतात, म्हणूनच आपल्याला अनुभव येतो, प्रचिती येते. स्वामी समर्थ महाराज आपल्या डोक्यावर पाठीवर हात ठेवतातच. हा अनुभव बऱ्याच सेवेकरांना आला असेल, त्यांनी कमेंटद्वारे सांगा. श्री स्वामी समर्थ जरी म्हटला तरी तुमच्या श्री स्वामी समर्थ कमेंटद्वारे समजून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक लाईक करत जावा. व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही आहे. तुमच्या एका लाईकमुळे मला पुढचा नवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळतं आणि लाईक करायला कुठेही पैसे पडत नाही आहेत. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबमुळे एक एक सबस्क्राईब वाढत गेलं तर खूप आनंद होतो की जेणेकरून आपले व्हिडिओ आपले स्वामी घरोघरी पोचायला लागलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, अत्यंत लाभदायक माहिती असते आपल्या व्हिडिओमध्ये.
प्रचंड सेवेचे आणि या सेवेतून उपायसुद्धा सांगितले जातात. ते उपाय तुम्ही किती प्रश्न तुमच्या घरात कितीही प्रश्न असो, उपाय जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतून केला तर निश्चितच तुमचा प्रश्न सुटला जाणार आहे. हे मी तुम्हाला एक हजार पटीने खात्री देऊन सांगते. असो.
श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंत केशवा संकर्षणा श्रीधर माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाशगणा परत्परा आदि अनादि विशंभरा जगद्गुरुद्वारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेश नृसिंह वामन भार्गवेशा बौद्धव कलंकी नीरजामूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणाधीता गुणज्ञा निजबोध रूप निर्मग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीधी श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा भयक्रुद्ध नाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहारकारका वीरा सुखकारा तू एक निखिल निरंजन निर्विकार विवेखानी वैरागरा मधुमधुर दैत्य संहारकारा असुरमर्दना उग्रमूर्ते शंखचक्र गदाधरा गरुडवाहना भक्तप्रियकरा गोपी मनरंजना सुखकरा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारया जगद्व्यापका जगद्वरा कृपासमुद्रा करुणालया मुनिजनध्येय मूळमूर्ती शेषशयन सार्वभौम वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवार्य गुणधामा पाव आम्ही ये समयी.